द्रौपदीच्या शरीराला फार मोहक सुगंध यायचा म्हणतात. तो दूरदूरवर दरवळत असे. नूतनच्याही तळहाताला सतत चंदनाचा वास येत असे सांगितलं जातं. अगदी हात धुतले तरीही. हे कुणाच्या नशिबात असतं? किरकोळ चूक हातून घडल्यामुळे परमेश्वराने एखादा दैवी जीव पृथ्वीतलावर मानवी जीवन जगायला पाठवला असेल का नूतनच्या रूपात? कुमारसेन समर्थ आणि शोभना समर्थ यांची नूतन थॉली लेक. धाकटी तनुजा. मुळात वंशपरंपरागत ज्या घरात सौंदर्याने आपला मुक्काम ठोकला होता तिथे नूतन सुंदर असणं काही फारच आश्चर्यकारक नव्हतं. पण नूतनचं सौंदर्य एखाद्या शांतपणे तेवणाऱ्या समईसारखं होतं किंवा प्राजक्ताच्या ताज्या फुलासारखं होतं. पवित्र, सुगंधी आणि समर्पित. तनुजा मात्र अगदी आईसारखी होती. वास्तवात जगणारी, फुलपाखरासारखी भिरभिरणारी, अल्लड. नूतनच्या चित्रपटांबद्दल आणि तिच्या अभिनयाबद्दल बोलायची गरज आहे का? शोभना समर्थ यांनीच दिग्दर्शित केलेल्या हमारी बेटी मधून ती चित्रपटसृष्टीत आली आणि उत्तरोत्तर उत्तम अभिनय करत काही भूमिकांवर तिने कायमची आपली मोहोर उमटवली. पण तरी सतत जाणवायचं की हे सर्व करण्यासाठी तिचा जन्म नाहीच. आपली बायको, आई म्हणून असलेली कर्तव्ये पार पाडत चित्रपट करत असतानाही तिने कधी तिथली माती अंगाला लावून घेतली नाही. अलिप्त वाटायची तीर्थरूप. तिचा आवाजही गोड होता. प्रयत्न केला असता तर ती पार्श्वगायिकाही होऊ शकली असती आणि म्हणूनच लता मंगेशकर म्हणायच्या, माझ्या आवाजातली गाणी मला फक्त नूतनच्या तोंडूनच ऐकावीशी वाटतात. तीच त्यांना योग्य न्याय देते. चित्रपटाच्या चौकटीतून बाहेर पडली की नूतन एक निखळ माणूस होती. कसलाही गर्व नसणारी, चारचौघीसारखी सामान्य. सीमा, बंदिनी, सुजाता, सौदागर अशा असंख्य चित्रपटातली नूतन आपण विसरू शकतो का? बंदिनी मधली मोरा गोरा रंग लैले म्हणत प्रियकराला भेटायला आतुर झालेली नटखट नूतन शेवटी त्याच प्रियकराची असहाय्य अवस्था बघून समोरचा उज्ज्वल भविष्यकाळ लाथाडून मेरे साजन हे उसपार या शब्दांबरोबर कासावीस होत धावत सुटते, त्यावेळची तिची तगमग आपण विसरू शकतो? सुजाता मधली नूतन आपण विसरू शकतो? बरेच तिचे चित्रपट आहेत, त्यातल्या तिच्या अभिनयाची मीमांसा मी करूच शकत नाही. आज नूतनचा स्मृतिदिन. खरं सांगायचं तर ती आणि स्मिता पाटील या दोघीही सौंदर्याचा अंतिम शब्द आहेत, त्यामुळे त्या दोघीही शापित अप्सराच वाटतात. आपण फक्त त्यांची आठवण काढत राहायचं. अज्ञात लेखक.